वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथे चंपाषष्ठी मार्तंड खंडोबा यात्रा विविध कार्यक्रमात पार पडली. यात्रानिमित्त दिनांक पंचवीस ते सत्तावीस तारीख दरम्यान रोज मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये काळा मैना फेम म्हाळसाकांत, रंगबहार ऑर्केस्ट्रा टेंभुर्णी, भारुडे तसेच गुरुवारी जंगी कुस्त्या झाल्या आहेत. या कुस्त्यांच्या फडात अनेक नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. या फडात अकरा हजार रुपयाच्या दोन कुस्त्या झाल्या, तसेच सात हजारच्या तीन कुस्त्या, पाच हजार रुपयांच्या अकरा कुस्त्या झाल्या. कुस्त्या बघायला तालुक्यातील अनेक गावचे नागरिक आले होते. यावेळी पंच म्हणून संयोजक भागवत चौधरी, ॲडव्होकेट ओमकार चौधरी, विशाल गाडवे, दत्त चौधरी, नानासाहेब गाडवे, ॲडव्होकेट सुनील चौधरी, पांडुरंग चौधरी, दीपक चौधरी यांच्या नियोजनाखाली कुस्त्या पार पडल्या. संपादक दादासाहेब लगाडे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.